हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचं आता 7:30 7:45 झालेले आहेत आणि बाहेर अजूनही सूर्योदय झालेला नाही आहे, कारण इथे आता विंटरमध्ये कसं होतं ना, सकाळी थोडा लेट सूर्योदय होतो. आता 8 वाजता इथे स्टॉकहोममध्ये सूर्योदय होतो आणि रात्री अंधार इथे दुपारी 2:30-3 नंतर आहे ना पूर्ण अंधार व्हायला सुरुवात होते. तर असं विंटरमध्ये एक वेदर असतं. आणि आता तुम्ही बघताय ना, बाहेर खूप जास्त स्नो पडतो आहे आणि थोडासा स्नो थांबलेला आहे, पण सगळीकडे व्हाईट व्हाईट दिसते, कारण खूप जास्त स्नो झाला आहे कालपासून आणि थंड पण खूप आहे. तर मायनसमध्येच इथे टेम्परेचर असतं, सो खूप जास्त थंड असतं. तर आज मायराला अवधूतला दोघांनाही सुट्टी आहे, कारण आज सॅटर्डे आहे. तर दोघे छान निवांत आराम करतात. तर चला तर मग म्हटलं तुम्हाला आज मी सकाळचा नजारा दाखवते बाहेरचा. तर असं एकंदरीत इथे विंटरमध्ये वातावरण असतं आणि खूप डिप्रेसिव्ह असतं, कारण की कसं होतं ना, सकाळी उशिरा सूर्योदय होतो आणि लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे मग सगळीकडे बाहेर अंधारच असतो. सो आणि थंड असतं, तर म्हणजे खूप डिप्रेसिव्ह असं वातावरण तयार होतं इथे. सो असं एकंदरीत इथलं वातावरण आहे. आणि चला तर मग आपलं अंधार असला तरीसुद्धा आपलं जे रुटीन असतं ते सुरूच असतं इथे. चला तर मग मी आज आहे ना, आज माझा करंज्या बनवण्याचा प्लॅन आहे. सो कारण आज अवधूत पण घरी आहे आणि कसं करंज्या करायचं म्हटल्यावरती थोडीफार हेल्प लागते, तर त्यामुळे आणि आज मायराला मला घ्यायला पण जायचं नाही आहे, त्यामुळे माझा टाईम पण आज वाचणार आहे. त्यामुळे मग कसं घरात आज वेळ आहे माझ्याकडे, त्यामुळे मग मी आज करंज्या बनवणार आहे. तर चला तर मग आता मी बाकीची माझी कामं आवरून घेते आणि मग मी करंज्या बनवताना मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. चला, इथे मायरा उठलेली आहे. मायरा, आणि मायरा येऊन किचन ओट्यावरती बसली आहे. मायरा, good morning.
Good morning.
अजून झोपेत आहे माझी मायरा, ना बेटू? खूप जास्त हेवी स्नोफॉल होतोय बाहेर, हो ना बेटा? इथेच बस. ओके, हाय मायरा. आणि खूप जास्त हेवी स्नोफॉल आहे, तुम्ही बघताय, खूप जास्त, खूप खूप जोरात आहे.
नाही जाते का बाहेर? जाते का बाहेर? हा? जा.
तुम्हाला मी बाल्कनीमधून दाखवते माझ्या, आणि बाल्कनीमधून Hi Avadhoot.
Hello.
Good morning.
Good morning everyone.
<laughs> तर काय म्हणता, आज वेदर कसं आहे?
मस्त, छान.
छान वेदर आहे, छान आहे. <laughs>
खूप सारा स्नो आहे, त्यामुळे मग ते कसं ब्राईट पण असतं ना, त्यामुळे छान पण वाटतं.
हो, स्नो पडलेला काही वाटत नाही, म्हणजे स्नो पण काही वाटत नाही, पण ज्यावेळेस ती विंड असते ना तर ती विंड नको वाटते. अदरवाईज थंडी वगैरे आता आम्ही म्हणजे इतकी सवय आम्हाला झालेली आहे की थंडी आम्ही बेअर करू शकतो, पण ज्यावेळेस हवा चालते ना, थंड असल्यावरती वेदर आणि त्यामध्ये हवा, मग ते ना खूप त्रास होतो ॲक्च्युली. तेच. आणि आता स्नो भरपूर होता आणि त्यात हवा पण होती, म्हणून आम्ही आमचा प्लॅन चेंज केलेला. पण आता आम्ही पुन्हा पुन्हा माइंड चेंज झालं आमचं.
सण आला त्यामुळे.
आता सण आला. ॲक्च्युली इकडे ना जे बाहेरच्या देशात राहतात ना ते अगदीच आम्हाला ॲग्री असतील की म्हणजे कसं असतं ना, वेदर बघून आम्हाला सगळं काही करावं लागतं, कारण इथे वेदर ना सतत थोड्या थोड्या वेळाने चेंज होत असतं. मग आम्हाला फॉरकास्ट वगैरे मध्ये बघून त्यानुसार आम्हाला प्लॅन आमचे चेंज करावे लागतात ना. हो ना अवधी? हे ना मनी प्लांट आहे आणि मनी प्लांट खूप छान ग्रो झालं आहे. इथे हे प्लांट पण, ह्याची पण काही काही पानं ना सुकत आहेत, पण ठीक आहे, बघूया. तुम्ही हे बघताय ना, ही तुळस आहे आणि ना तुळस ऑलमोस्ट म्हणजे पूर्णपणे सुकलेलीच आहे, पण त्याला ना मी व्यवस्थित पाणी वगैरे देत असते, खत देत असते, पण माहिती नाही, आता बघूया, कारण थंडीमध्ये विंटरमध्ये तर ना तुळस पूर्णच जाते. आणि बघू. आणि हे पण प्लांट आहे, हे सर्व इंडोर प्लांट आहेत, पण तरी पण माहिती नाही असं का होतं आहे. आणि बाहेर बघताय खूप छान असं ऊन आलेलं आहे. आणि ह्याला पण छान अशी बघा ना पालवी फुटतीये आणि ही ना सुकली आहे ही, आणि हे छान असं उमललेलं आहे.
आणि हे प्लांट पण खूप छान आहे. हे पण मध्ये मध्ये ना कुठे कुठे आता मला ते कट करायचं आहे, जे खराब झालेत ना ते मी कट करून टाकते. आणि हे एक प्लांट आहे. आणि हे पण होतं, पण ना ह्याचं काय झालं आहे ना की ह्याचे पूर्ण म्हणजे पूर्ण सुकलं होतं, तर ह्याला मी ना पूर्ण ते कटिंग करून ना ठेवलेलं आहे. कारण ना लास्ट टाइम पण असंच झालं होतं की ना पूर्ण पूर्ण ते खराब झालेलं, म्हणजे पूर्ण सुकून गेलेलं प्लांट. मग मी त्याला काय केलेलं, लास्ट टाइम सगळं पूर्ण कट करून पुन्हा त्याला पाणी खत वगैरे देऊन ना पुन्हा ते छान उमललं होतं, पण आता पुन्हा तसंच झालं आहे. पण बघूया. आणि ना मला ना प्लांट खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी घरामध्ये ऑलमोस्ट माझ्या ना जिथे शक्य होईल तिथे मी प्लांट ठेवलेले आहेत. आणि तुम्ही बघताय मागे पण खूप छान मस्त प्लांट आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते. आणि इथे बघताय ना, हे तर आर्टिफिशियल आहे. आणि हा जो पॉट आहे ना हा मी स्वतः कलर केलेला आहे. सो आणि हे आणि हा एली आहे, एलिफंट आहे. ह्याच्यामध्ये एक छोटूसं असं मी प्लांट ठेवलं आहे, पण ते पण थोडंसं थोडंसं असं सुकतं आहे. पण काही नाही, हे थोडंसं जरी सुकलं ना तरी पुन्हा ह्याला ना छान अशी नवीन पालवी फुटते, त्यामुळे हे असंच होत राहतं, मध्येच सुकतं मध्येच येतं. सो असं मी हे डेकोरेट करून ठेवलं आहे. आणि हा छान असा दिवा आहे. चला तर आता सकाळचे 9:30 वाजलेत आणि खूप छान असा सन पण आलाय. तुम्हाला दाखवते मी, दिसतो इथे खूप छान सूर्यप्रकाश येतोय. म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी इतका हेवी स्नोफॉल होत होता आणि आता थोड्या वेळात लगेच आता छान ऊन आलेलं आहे. पण जी काही आमची कामं आहेत ते आम्ही करून घेणार आहोत, त्यासाठी आम्ही आता बाहेर जाणार आहोत. तर चला तर मग त्याआधी मी आधी घरातलं सगळं काही आवरून घेतलं आहे आणि मी जेवण बनवूनच मी जाणार आहे. कारण कसं होतं मग आल्यानंतर पुन्हा मग ते खूप जास्त हेक्टिक होऊन जातं की फटाफट बनवायला वेळ नाही भेटत ते. त्यामुळे मग मी ना आता कुकर वगैरे पण लावलेला आहे इथे आणि भाजी पण केली आहे मी. आणि आज मी भाजी ना भेंडी आणि ब्रोकोली मिक्स केलेली आहे.
तर भेंडीची भाजी केली आहे आणि इथे वरण पण केलं आहे. सो माझं लंच पण ऑलमोस्ट रेडी आहे, फक्त मला चपाती करायची आल्यानंतर. तर चला तर मग आता हे होईपर्यंत मी आवरून घेते. मायराला पण मला तयार करायचं आहे. चला तर मग भेटते मी तुम्हाला. आज बाहेरचं वेदर दाखवणार आहे बाहेर जाऊन. तर चला तर मग मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात. सो आता आम्ही निघालेलो आहोत आणि तुम्ही बघताय माझ्या बिल्डिंगच्या गेटच्या बाहेरच खूप जास्त स्नो आहे, म्हणजे पूर्ण सगळीकडे स्नो स्नो झाला आहे. आणि हा माझा गेट आहे. सो मायराची सुरुवात झाली इथपासूनच खेळायला. आणि मम्मी एंटर करतो तुम्ही बघता पूर्ण नोज रेड रेड झालाय. सो हाय मायरा.
Yeah, it's
आता आम्ही विंटर शूज घ्यायला आलो आहेत आणि अवधूत इथे विंटर शूज बघतो त्यासाठी, कारण की कसं आहे ना, इथे स्नोमध्ये ना प्रॉपर शूज असणं फार गरजेचं आहे, कारण की स्नो ज्यावेळेस असं थोडासा बसला जातो ना त्यावेळेस स्लिपरी होतं, त्यामुळे खालचे सोल बघून घ्यावं लागतं इथे. हो की नाही अवधी?
हो.
तुम्हाला ना इथे माझ्या मागे दिसतंय ना, इथे ना गन आहेत आणि जे इथे सुपर मार्केट आहे, हे म्हणजे एक मोठं शॉप आहे XXL करून, आणि तिथे गन पण इथे सेल करतात. म्हणजे इथे असं आपल्या इथे कसं लायसन वगैरे असेल तरच अशा काही गोष्टी ज्या असतात त्या भेटतात, पण इथे असं सहज म्हणजे हंटिंगसाठी जर कोणाला हवं असेल तर ते इथे जाऊन घेऊ शकतात. तर तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते.
इकडे दाखव.
आणि इथे अशा डिस्प्लेसाठी इथे ठेवलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये जास्त आणखी तुम्ही जर बघत असाल तर ते आतमध्ये जसं मी दाखवलं तिथे
Those who want to go and hunt in the woods, they can buy it.
है ना उदी?
Yeah.
Myra खूप जास्त थकली आहे इथे, हो ना मायरा? विंटरमध्ये ॲक्च्युली ना असंच होतं, कारण की बाहेर स्नो असतो, इतके सारे कपडे आपण कॅरी करतो आणि एवढं सगळं हेवी सगळं घालून आपल्याला चालणं फार कठीण जातं ॲक्च्युली. आणि इथे सगळे शॉप्स ना असे जवळजवळ नाही आहेत, खूप थोडंसं चालावं लागतं एका शॉपवरून दुसऱ्या शॉपकडे जायला, हो की नाही मायरा?
आज ना आता आज आम्ही बसने जातो आहे आणि बस स्टॉपवरती आम्ही थांबलो आहे, बसची वाट बघतो आहे. पण इथे कसं आहे ना, इथे बस सिस्टम वेगळी आहे थोडी, हो की नाही होती? इथे कंडक्टर हा सिस्टम नसते, कंडक्टर आपणच असतो. ज्यावेळेस आपला स्टॉप येतो ना, त्यावेळेस आपण काय करतो, आपल्याला बेल मारायची असते आपला स्टॉप येण्याआधी, हो की नाही?
येस.
सो मी आता ना आम्ही बाहेर गेलेलो आणि आलोत आणि तोपर्यंत ना खूप अंधार पण झाला आहे, बाहेर बघताय पूर्ण काळोख झाला आहे. आणि आता येऊन मी करंजीचं पीठ वगैरे मळलं आणि आता करंज्या करायला बसली आहे मी. बघूया आपण कशा होत आहेत करंज्या. आणि हे मी सगळं ना माझ्या मम्मीला विचारून विचारून करते. आणि हे सारण पण मी बनवलेलं नाही आहे, हे सारण मला भारतामधून दिले, माझ्या मम्मीने मला पाठवून दिलं हे सारण. आणि म्हणून म्हटलं प्रयत्न तरी करून बघूया, कारण कसं आहे, केल्याशिवाय आपल्याला तर कळणार नाही ना. My God, खूप जास्त डिफिकल्ट आहे म्हणजे माझ्यासाठी. सो फायनली मी बनवली आहे. <laughs> करंजी बनवली आहे. सो अशा थोड्याफार मी करंज्या बनवल्यात आणि अजून बाकीच्या पण मी बनवून घेते.
आणि करंजी ना मी टेस्ट पण केली, खूप जास्त छान झाली आहे, खूप क्रिस्पी झाली आहे, कुरकुरीत झाली आहे आणि स्टफिंग पण खूप छान आहे. तर चला तर मग मी आता ना बाकीच्या उरलेल्या पण मी करंज्या करून घेते आणि जेवणाची तयारी सुरू आहे माझी सोबतच. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि काही सजेशन असतील तर ते देखील तुम्ही मला कॉमेंटद्वारे देऊ शकता. तर पुन्हा आपण भेटूया अशा छानशा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.